आवर्जून सरकारला हे सांगायचे आहे, आता तुमचे दौरे वौरे जे चा सुरू आहे ना, की आता फोटो सेशन्सच्या दौऱ्यामध्ये ते आता बंद करा. आता आपली टेक्नॉलॉजीचा दौर आहे, टेक्नॉलॉजीचा एज आहे आणि आपण खूप मोठे गप्पे मारतात की आपण I I टीमध्ये कितने पुढे गेलेले आहे, आपण टेक्नॉलॉजीमध्ये आपण कुठे गेलेले आहे. मला असं वाटतं की मंत्र्यांनी हे दौरे करण्याच्या ऐवजी मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर एक मीटिंग कॉल करावे. गुगल मॅपवरून महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या छोट्याशा गावामध्ये काय परिस्थिती आहे ते गुगल मॅपवरून सगळं काही दिसतं आपल्याला. आता त्या अनुषंगाने तुम्ही त्या मीटिंगमध्ये निर्णय घ्या, सरसकट कशी शेतकऱ्यांना मदत करता येईल, जे गावांचा संपर्क तुटलेला आहे तिशे तिथे काय आपल्याला मदत पोहोचवण्याची गरज आहे ते करायला पाहिजे. आतापर्यंत सरकार का वाट बघत आहे मला माहीत नाही आहे. तर लवकरात लवकर अपेक्षा आहे लोकांची, कारण शेतकऱ्यांचा तर खूप हाल झालेला आहे आणि दुर्दैवाने महाराष्ट्र आजही या देशामध्ये सर्वात जास्त आत्महत्या शेतकऱ्यांची कुठे होत असेल तर ते महाराष्ट्रामध्ये होत आहे आणि हे आपल्यासाठी सगळ्यांसाठी लाजवणारी गोष्ट आहे. ते थांबवण्यासाठी आणि शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी, सामान्य लोकांना मदत करण्यासाठी सरकार काय निर्णय घेतील हे पूर्ण महाराष्ट्र आणि देश बघत आहे. आता काय आहे, हे खरं सांगायचे असेल तर हे जे सगळं खासदारांचे जे पैसे आहे ते पैसे आणि जे गुवाहाटीतून आणलेले जे पैसे आहे ते सगळे पैसे दिले तर मला असं वाटतं की महाराष्ट्राचे जे लोक त्रस्त झालेले आहे त्यांचं कष्ट एका मिनिटामध्ये संपू शकतं. ज्यांच्या तिजोरीमध्ये जे भरलेले आहे ना पैसे ते काढा सांगा त्यांना. या देश कोणाच्या बापाची जागीर नाही आहे ह की कोण कुठे जायचं कोण कुठे नाही जायचं. ह Kolhapur म्हणजे काही लोकांच्या लग्नामध्ये मिळालेला शहर नाही आहे किंवा जिल्हा जिल्हा नाही आहे. आम्ही कुठेही जाऊ शकतो, आम्हाला परवानगी आहे. आणि ज्या खासदाराला त्या लोकसभेमध्ये बेस्ट पार्लमेंटेरियनचा अवॉर्ड मिळतो, हे कोण घाणेरडे लोक आहे जे सांगतात की तुम्ही इथे यायचं नाही, तिथे यायचं नाही, हे बोलायचं नाही, ते बोलायचं नाही आहे करके, अशा प्रकारचे चिल्लर लोकांना आम्ही जास्त महत्त्व देत नाही. काय आहे की लोकांकडे नोकरी वगैरे काही राहिलेलं नाही आहे दादा, काही काम शिल्लक राहिलेलं नाही आहे. तर हे सरकारने काय केलेले आहे, असं लोकांना मार्केटमध्ये सोडलेले आहे की बाबा तुला मी काम देत आहे, कसा काम देत आहे की त्याच्यातून काही तुला पैसे वैसे काही मिळणार नाही आहे, पण लोकांची भावना कशा भडकवायचे आहे, अशा प्रकारचे फालतू धंदे कसे करायचे आहे, तुम्हाला जे काही करायचे आहे करा. ह या देशामध्ये लोकशाही आहे, तुम्ही दिवसभर बसा किंवा तीनशे पासष्ट दिन तसंच बसा, जे तुम्हाला करायचे आहे ते करा, पण तुम्ही मला रोखू शकत नाही हे स्पष्टपणे सांगतो. काय आहे की मला अभिमान आहे की मी ज्या पक्षाचं सदस्य आहे. माझ्या पक्षाचे अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेबांनी सुरुवातीपासून एक स्टँड घेतलं होतं की आपल्याला एक कप नाही मिळालं असतं तर काही वाकडं झालं नसतं. आपल्याला माहीत आहे की जगात सगळी स्ट्रॉंग क्रिकेट टीम कोणाची आहे जगात, तर ते भारतीय क्रिकेट टीम आहे, याच्यामध्ये काहीही दुमत नाही आहे. पण आपण हे टुर्नामेंट नाही खेळलं असतं तर आपण एक संदेश दिला असतं पूर्ण जगाला हा की आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये आतंकवादी देशाशी आपण संपर्क ठेवणार नाही. हा, म्हणजे एका साईडला तुम्ही हे म्हणतात हा, की पाकिस्तान जे आहे, आता परवाच यू एनमध्ये जयशंकर जे आपले एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्टर आहेत त्यांनी सांगितलेले आहे की पाकिस्तान कशा प्रकारे या देशामध्ये दहशत पसरवण्याचं काम करत आहे. मोस्ट टेररिस्ट कंट्री कोणी आहे तर ते पाकिस्तान आहे. त्या पाकिस्तानशी तुम्ही क्रिकेट खेळत आहे कशासाठी? की आपल्याला एक कप पाहिजे, हा एक कप पाहिजे का जे आमची आ, आ, आमची अ, परिवारातले लोकांचा मृत्यू झाला, त्यांची हत्या करण्यात आलेली आहे त्या पाकिस्तानशी. हा मग पाकिस्तानशी तुम्ही क्रिकेट खेळता आणि क्रिकेट झाल्यानंतर तुम्ही हे सांगता की नाही आम्ही मॅच संपल्यानंतर आम्ही हँडशेक केलं नाही. मग बॉलिंग करतानाही डोळे झाकून बॉलिंग करत होते का? बॅटिंग करतानाही डोळे झाकून बॅटिंग करत होते का? हे अशा प्रकारचे फालतू स्टेटमेंट्स करून, ठीक आहे भारताने जिंकलं कुणालाही आनंद होईल, एका भारतीय म्हणून मलाही या गोष्टीचा अभिमान आहे, पण मला माहीत आहे की एक टुर्नामेंट तुम्ही नाही खेळलं असतं तर जगाकडे हे स-, मोठा संदेश गेला असता. पण काय आहे की क्रिकेट बोर्ड कुणाच्या हातात आहे? हा, तर मोठे साहेबांचा मोठा मुलाच्या हातात आहे आणि कोट्यवधी रुपये मिळणार असेल तर कसली राष्ट्रीयता, कसली एकात्मता आणि कसला काय नाही. काय आहे की म्हणजे सुरुवातीपासून आम्ही जे बोलत आहे ना तुम्हाला की तुम्ही एक क्रिकेट टुर्नामेंट एशिया कप नाही बी सी सी आयने सांगितलेलं होतं आपल्याला खेळायलाच पाहिजे होतं, नाही नियम आपण ठरवणारे आहे. हा, कोणत्या दुसऱ्या देशाला इतकं नुकसान झालेलं नाही आहे. आमची आई बहीण आमचे जे जवान आहे ते मेलेले आहे या आतंकी हमल्यामध्ये, आणि भारत म्हणतो की नाही आपण क्रिकेट खेळू, बाकी सगळं संबंध आपण सोडू. का क्रिकेट खेळू आपण? नाही खेळायला पाहिजे होतं, जगाला सांगायला पाहिजे होतं की नाही आम्ही पाकिस्तानशी कोणताही संबंध ठेवणार नाही. आता काय आहे की हे घाणेरडी राजनीती जे करत आहे ना, दुर्दैव हेच वाटतं आम्हाला की आज परिस्थिती काय आहे. हा, ते केशव उपाध्यायाला सांगा की दोन दिवस या ज्या शाळेमध्ये येऊन बसा तर तुम्हाला कळेल हा, की एका महिन्याचा छोटा बाळ जे जन्माला आलेला आहे, हा, त्याला इथे आ-, आ-, आणण्यात आलेला आहे. महिला, पुरुष, सगळे मुले मुली जे आहे ते सगळे लोक इथे आहे. तर कृपा करून हात जोडून महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने मी हे सगळे राजनैतिक पक्षांना आवर्जून विनंती करतो की अशा प्रकारचे घाणेरडे वक्तव्य करू नका. मदत करण्याची अपेक्षा तुमच्याकडून आहे आणि तुम्ही मदत करू शकत नाही तर क-, सांगा. या महाराष्ट्रामध्ये खूप मोठे मनाचे लोक आ-, आहे, ते स्वतःहून सरकारची जी जबाबदारी आहे ते सामान्य लोक पार पाडतील. काय आहे की काही जिल्हे जे आहे महाराष्ट्रामध्ये खूप भयानक परिस्थिती तिथे आहे. अ, विशेषकर मराठवाड्यामध्ये आपण बघितलं तर उस्मानाबाद असू द्या, नांदेड असू द्या, बीड असू द्या, अ, किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये Solapur चे, अ, जे काही जिल्हे आहे तिथेही भयानक परिस्थिती आहे. आज Solapur च्या या तिरेगावला आम्ही भेट दिलेली आहे. एका शाळेमध्ये जे लोकांना, अ, घर सगळं वाहून गेलेले आ-, आहे त्यांना इथे, अ, जागा देण्यात आलेली आहे आणि सगळं स्वयंसेवी जे संस्था आहे, इंडिव्हिज्युअल्स आहे, ते आपल्या परीने जे जे मदत करता येईल ते मदत करत आहे. आज आमच्या पक्षाच्याही वतीने शौकतभाई जे आमचे जिल्हाध्यक्ष आहे त्यांच्या वतीनेही इथे, अ, लोकांना जे काही मदत लागतील ते मदत करत आहे. ते तसंच खूप सारे लोकही आ-, आहे जे आपल्या परीने जे जे जमतं ते मदत करायला येत आहे. अ, निसर्गाशी आपण लढू शकत, अ, नाही, पण जे आज हाल झालेला आहे त्याच्याकडून सरकारकडून लोकांची जी अपेक्षा आहे ते आतापर्यंत पूर्ण झालेली नाही आहे.
चलो भैया, इधर सब ये गौ यहाँ से आधा किलोमीटर आगे है. स्कूल पे सबको मदद कर रहे हैं लोग, सबने यहाँ इंतजाम करना है. लोग का यहाँ रेल है, तो दो गाँव का संपर्क टूटेला इधर अकोला बोल के है, शिवनी पाथरी बोल के है, वो दो गाँव संपर्क लोग का उधर है, बाहर सीना संपर्क टूटेला, वो लोग का उधर है, जो संपर्क में उधर दो दिन पानी उतरा था. और आज या भैया अशी आपत्ती आली त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना भेटायला त्यांनी आले संभाजीनगर औरंगाबादहून त्यांनी भेटायला आले. तुम्हाला काय वाटतं ते सांगा साहेबांना. काय अडचण आली तर ते तुम्हाला भेटायला आले लोक.
बघायला आलं की काही अडचण असेल तर.
कुठला नाही सांगा तुम्ही, नाव सांगा तुमचं नाव.
आते ही है तो उसने देख लिया है.
इधर तिकडे तोंड करा भैया, तिकडे आज है पठाण कॅमेरा टीचर लोग है, व्हाइट से एक मिनिट, एक मिनिट.
सर, एक मिनिट.
जरा.
हो.